सिंधुदुर्ग जिल्ह्यात लोकशाहीचा उत्सव, चारही नगर क्षेत्रात मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्ह्यातील मालवण, वेंगुर्ले, सावंतवाडी या तीन नगर परिषदांमध्ये आणि कणकवली नगरपंचायतीमध्ये आज सकाळी 7:30 ते दुपारी 5:30 वाजेपर्यंत झालेल्या मतदानाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जिल्ह्याने पुन्हा एकदा लोकशाहीप्रती असलेली निष्ठा आणि सहभाग दाखवून दिला. संपूर्ण जिल्ह्यातील मतदान प्रक्रिया अत्यंत शांततेत, सुयोग्य नियोजनात आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. सकाळपासूनच मतदान केंद्रावर रांगा दिसू लागल्या. सर्व वयोगटातील मतदारांसह तरुणाईनेही मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शविली. नववधूंचा खास सहभाग. या निवडणुकीत अनेक मतदान केंद्रावर हृदयस्पर्शी दृश्ये पाहायला मिळाली. लग्नाच्या वेशात नववधूंनीही थेट विवाहस्थळावरून मतदान केंद्रावर येत आपला मतदानाचा हक्क बजावला. लोकशाहीप्रती आस्था आणि कर्तव्याची जाणीव दाखवणारे हे चित्र सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. प्रशासनाचा सजग आणि शिस्तबद्ध कारभार. जिल्हा प्रशासनाने निवडणूक प्रक्रियेसाठी काटेकोर तयारी केली होती. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी स्वतः मालवण शहरातील मतदान केंद्रांना भेट देत संपूर्ण प्रक्रियेचा आढावा घेतला. मतदान केंद्रावरील सुविधा, मतदान मार्गदर्शन आणि एकूणच व्यवस्थापनाची पाहणी करत त्यांनी अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचनाही दिल्या. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यात पुरेशा प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू न देता नागरिकांनी निर्धास्तपणे मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्रावरील सुविधा, अपंग व वरिष्ठ नागरिकांसाठी असलेल्या सुविधा आणि मतदार मार्गदर्शन यांची प्रशंसनीय व्यवस्था दिसून आली. मतदान सुरळीत पार पडल्याबद्दल मतदारांनीही समाधान व्यक्त केले. जिल्ह्यातील तीन नगर परिषद आणि एक नगरपंचायतीसाठी आज एकूण 74 मतदान केंद्रावर 57,207 मतदारांपैकी 42,224 मतदारांनी मतदान केले. यामध्ये पुरुष 20,954 तर महिला 21,270 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. No. 1 Nirdhar News, Sindhudurg.